जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, दोन घटकातील दोन जिल्ह्यातील पोलीस शिपाई या पदासाठी लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे आणि इथे अंदाजे कट ऑफ किती जाऊ शकतो ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर पहा, result of written exam for the post constable recruitment 2022. पहिल्याच विद्यार्थ्याला 95 मार्क पडलेले आहे, म्हणजेच इथे पेपरसुद्धा सोपी आला असेल. आणि इथे बघू शकता 88वाला, 86वाला, 98वाला बघू शकता. इथे टॉपरला 100पैकी 100 मार्क पडलेले आहे. त्यानंतर बघा 91 मार्कवाला विद्यार्थी आहे, 96. त्यानंतर जर पुढे बघायला गेलो 95, 90, 94. पुढे बघायला गेलो आपण तर 85वाला विद्यार्थी आहे, 78, 92, 94, 90, 96. हे बघा रांगच लागलेली आहे. आणि चेस्ट नंबरसुद्धा आपण बघू शकता, 82, 83, 84, 94, 90, 96. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर 92 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर परत 92वाला विद्यार्थी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण दोन घटकाच्या मार्क बघणार आहोत. तर बघा 92वाला विद्यार्थी, परत 92, 94, 94, सिरियल नंबर, चेस्ट नंबर बघू शकता 83, 84, 85, 86. ठीक आहे, पुढे बघूया नेक्स्ट घटक. आणि तो घटक होता विद्यार्थी मित्रांनो धुळे पोलीस शिपाई या पदासाठी मार्क होते ते आपण आता बघितले ते. आता आपण बघणार आहोत नेक्स्ट घटक. तर या घटकामध्ये चांगलेच भारी मार्क पडलेले आहे, म्हणजे टफ पेपर गेलेला आहे विद्यार्थ्यांना. बघू शकता 40 मार्कसुद्धा घेणे कठीण झालेले आहे विद्यार्थ्यांना. बघू शकता कसे फेल झालेले आहे. फेलची संख्या इथे समसमान दिसते. बघू शकता इथे टॉपरला I think 76 mark पडलेले आहे. आपण तो टॉपरचा विद्यार्थीसुद्धा बघणार आहोत. 29 मार्क, 40 मार्क, 56 मार्क बघू शकता, 56, 69 मार्कवाला विद्यार्थी इथे दिसतो आहे. त्यानंतर जर पुढे बघायला गेलो आपण तर इथे 67 मार्कवाला विद्यार्थी आहे. इथे सगळ्यात जास्त आता मॅटर करणार आहे तुमचं ग्राउंड मार्क किती पडलेलं आहे, 64 मार्क. खूप कठीण पेपर गेलेला आहे विद्यार्थ्यांना. परत बघू शकता 69 मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा 57 mark, 56 mark, 60 mark, 59 mark, 34 mark. Fail विद्यार्थी भरपूर आहे याच्यामध्ये. 76 बघा एका विद्यार्थ्याला इथे 76 मार्क आहे आणि हाच टॉपर आहे. ठीक आहे, 398 चेस्ट क्रमांक आहे आणि 184 सिरियल नंबर आहे. एक 76 मार्क पडले आहे त्याला, तोच टॉपर असेल बहुतेक, आतापर्यंत तोच दिसला आहे मला 76 मार्कवाला. 50 मार्कवाला आहे, 56 मार्कवाला आहे, 51, 54, 68वाला.
69वाले बहुतेक 2 का 3 आहे. 69वाला, 68वाला सुद्धा दिसला आपल्याला आणि 76वाला टॉपर आहे इथे. ठीक आहे. महिला उमेदवारांना इथे 40, 45, 50 जरी मार्क मिळाले तर लागण्याची होप आहे इथे, कारण की पेपर अवघड खूप गेलेला आहे आणि ज्याचं ग्राउंड चांगलं आहे त्यांना इथे सुवर्ण संधी लागण्याची. आणि हा घटक आहे पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर शहर. भारी पेपर आलेला इथे, कठीण पेपर आलेला असू शकतो. पोलीस शिपाई लेखी परीक्षेचे गुण आणि याआधी धुळेचे बघितले, हे दोन्हीही याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. आता कट ऑफवर बोलूया. तर बघा, तुम्हाला जर कट ऑफ काढून पाहिजे असेल तर सर्वांनी आपले मार्क, आपली कास्ट कशी करायची, तर उदाहरणार्थ तुम्हाला ग्राउंडमध्ये 40 मार्क असेल, लेखीला 90 मार्क असेल, टोटल करून सांगा किती होते, तर 130 मार्क असे सांगा. आणि तुमची उदाहरणार्थ OBC caste असेल तर असं एकाच मेसेजमध्ये कमेंट करा आणि या घटका आणि घटकाचं नाव लिहा धुळे. ठीक आहे, धुळे लिहा. आणि सोलापूर शहरासाठी जर काढून पाहिजे असेल तर उदाहरणार्थ तुम्हाला मार्क आहे लेखीमध्ये 50, ग्राउंडला 40, टोटल 90 असं जर होत असेल तर विद्यार्थी मित्रांनो सोलापूर लिहायचं, तुमची कास्ट लिहायची आणि कमेंट करायचे या व्हिडिओमध्येच. ठीक आहे, आपण सुरुवातीपासून सांगतो आहे की यावर्षी 25 मार्कवर सुद्धा विद्यार्थी हा पोलीस होऊ शकतो. तर त्यामध्ये बघा, आज ते खरं झालेलं आहे. 31 प्लस 87 मार्क घेऊन जालनाला पोलीस झालेला आहे विद्यार्थी. 31चं ग्राउंड आणि 87चं पेपर, पुरुष उमेदवार सर्वसाधारणमध्ये पोलीस झालेला आहे. ठीक आहे, तर ज्यांचं ग्राउंड कमी आहे, मी सुरुवातीपासून सांगतो आहे, फक्त ग्राउंड ग्राउंड करून तुमचं पोलीस होऊ शकत नाही. तर दोन्हीची टोटलिंग आपली 130 प्लस 135 प्लस कशी जाईल त्यामध्ये लक्ष द्यायचं असते. तर आज पण तुम्हाला परत सांगतो आहे की एकदम पोलीस भरायचं आहे म्हणजे ग्राउंडच तुमचं साथ देईल असं नाही, तर लेखीसुद्धा आज जर काही काही विद्यार्थ्याचं ग्राउंड, उदाहरणार्थ या विद्यार्थ्याचं 33 मार्क आहे आणि ग्राउंड असेल त्याचं 50पैकी 50, तरी तो पोलीस होऊ शकत नाही, कारण की 33च लेखीला मार्क आहे. तर लेखीसुद्धा चांगलं पाहिजे आणि ग्राउंड तुमचं ॲव्हरेज जरी असेल तरी जमून जाईल, कारण की आता सध्याच्या परिस्थितीमध्ये टॅलेंटेड पोलीस जास्त घेत आहे. मागच्या वर्षीसुद्धा टफ पेपर आले होते, यावर्षी थोडे इझी पेपर आले, पण तरी या पेपरला बघितलं तर मागच्या वर्षीची आठवण येते. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत.